दोन हजार तेवीसचा खरीप सत्याहत्तर कोटी पीक विमा हा येणं अजून बाकी आहे. तेवीस चोवीसचा रब्बीचा पीक विमा बाकी आहे. त्यानंतर तेवीस दोन हजार तेवीस व रब्बी खरीप दोन हजार तेवीस व रब्बी दोन हजार तेवीस चोवीसमधील एकूण दोनशे बासष्ट पॉईंट सत्तर कोटी विमा नुकसान भरपाई प्रलंबित असून त्याचे वाटप प्रगतीपथावर आहे. खरीप दोन हजार चोवीसचा चारशे कोटीचा पीक विमा बाकी आहे. राज्याने एक हजार पंधरा कोटी अजून पीक विम्याचे भरले नाही, म्हणून विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पैसे दिलेले नाही. राज्याचा हप्ता लवकरात लवकर आठ दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी विमा कंपनीला भरण्यात येईल आणि त्यानंतर लगेच ते शेतकऱ्यांना पैसे अदा करण्यासाठी शासन त्या ठिकाणी डीबीटीच्या मार्फत प्रयत्न करेल. पंधरा दिवसाच्या आतमध्ये शासनाकडून सर्व शेतकऱ्यांना विम्याची रक्कम जाईल. अशी एक लाख एकोणीस हजार हेक्टर फळ पिकाखालील बाधित क्षेत्र छत्तीस हजार दोनशे अडुसष्ट हेक्टर आहे. शेती नुकसानीचे पंचनामे तातडीने पूर्ण करावे. कोकणात शेतीबरोबर घरे, गोठे यांचेही नुकसान झाले आहे, त्याचेही पंचनामे करावे अशी मागणी सन्माननीय सदस्यांनी केली आहे. माहे फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या काळातील प्राप्त पंचनाम्यानुसार एकूण एक लाख शहाऐंशी हजार दोनशे सव्वीस हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. माहे जून दोन हजार पंचवीसमध्ये प्राथमिक अहवालानुसार एकूण सदु सदुसष्ट हजार चारशे सत्तावीस हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून पंचनामे करण्याची कार्यवाही सुरू आहे. घरे, गोठे यांचे नुकसान झालेले पंचनामे करणे ही बाब मदत व पुनर्वसन विभागाशी संबंधित असल्यामुळे त्या विभागाशी चर्चा करून त्यांनाही या संदर्भात आदेशित करण्यासाठी विनंती करण्यात येईल. सभापती महोदय सभापती महोदय, शेतीसाठी उपलब्ध युरियाचा वापर पेंट, दुधात भेसळ करण्यासाठी करण्यात येत असून अनुदानात अनुदानित युरियाची अन्य कारणासाठी होणारी विक्री थांबवावी आणि शेतकऱ्यांना पुरेसा युरिया उपलब्ध करून द्यावा अशीही मागणी सन्माननीय सभासदांनी या ठिकाणी सभागृहात केलेली आहे. राज्यात खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी केंद्र शासनाकडून पंधरा पॉईंट बावन्न लक्ष मेट्रिक टन एवढे आवंटन मंजूर असून मी या अगोदर मला वाटतं ही सगळी माहिती दिलेली आहे. राज्यात खताची जादा दराने विक्री होत नाही यासाठी तीनशे पंच्याण्णव भरारी पथकाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारे जे काही जिथे ज्यांच्यावरती कारवाई करायची असेल त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आम्ही खालच्या भरारी पथकांना या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. राज्यामध्ये एकूण एक्केचाळीस हजार तीनशे सदोतीस कृषी विक्रेता केंद्रावर जादा दराने विक्री होणार नाही, लिंकिंग न करणे बाबत फलकाद्वारे जनजागृती करण्यात येऊन त्यावर किरकोळ विक्रेत्यांकडून खते लिंकिंग होत असल्याबाबतचे बाब आढळून आल्यास कृषी विभागाबाबत विभागास तक्रार करणे सर्वदूर प्रसिद्धी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय अनुदानित जो युरिया आहे तो युरिया दुसऱ्या कंपन्या या ठिकाणी ब्लॅकने मार्केटिंग करून या ठिकाणी विकत घेतात असा जो आरोप आहे त्या संदर्भात राज्य सरकार लक्ष ठेवून आहे आणि वेळोवेळी या ठिकाणी राज्य सरकारमार्फत रेट टाकल्या जातात, केसेस केल्या जातात. त्यामध्ये असं काही निदर्शनास आलं तर या ठिकाणी आमच्या सन्मानित सभासदांनी किंवा कोणत्याही माणसाने अर्ज केला तर शासन निश्चित त्यावर कारवाई करेल. सभापती महोदय, जैविक शेती आणि सेंद्रिय शेती यांचा शासनाने प्रचार करण्यासंदर्भातही काही सदस्यांनी अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. सभापती महोदय, केंद्र शासनाच्या परंपरागत कृषी विकास योजना, राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान आणि राज्य शासनाची डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन सेंद्रिय शेती व नैसर्गिक शेती संदर्भातील योजना राज्यात राबविण्यात येत आहे. सदर योजनाच्या शेतकरी प्रशिक्षण, कृषी सखी प्रशिक्षण, अधिकारी कर्मचारी प्रशिक्षणाच्या माध्यमातून प्रचार प्रसिद्धी करण्यात येते. तसेच कृषी विभागाच्या विविध योजनेतून शेतकरी मेळावे, शेतीशाळा, प्रदर्शने इत्यादीच्या माध्यमातून नैसर्गिक व सेंद्रिय शेतीचा प्रचार व प्रसार करण्यात येतो. शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये कृषी विभागाला जवळपास सहासष्ट पॉईंट पंधरा या ठिकाणी टक्के गुण घेऊन विभागाने तृतीय क्रमांक पटकावला आहे. ही विभागाच्या दृष्टीनं अत्यंत अभिमानाची अशी बाब आहे. सभापती महोदय, मी हे आपल्याला सांगू इच्छितो की यापुढे लायसन देत असताना आमच्या विभागाला मी सूचना केलेल्या आहे की सेंद्रिय या ठिकाणी औषधे जो तयार करत असतील आणि अशा प्रकारचे विक्री केंद्र जर महाराष्ट्रामध्ये कोणी या ठिकाणी ठेवण्यास तयार असेल तर आपण लायसन्सच्या माध्यमातून रासायनिक दुकानांच्या ऐवजी फक्त सेंद्रिय दुकानांना लायसन्स कसे देता येतील हाही विचार शासन अग्रक्रमाने या ठिकाणी निश्चितपणे करणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला जैविक शेती आणि सेंद्रिय शेतीकडे आपला कल हा निश्चितपणे भविष्यकाळात वाढवावा लागेल याची पण शासनाला संपूर्णपणे कल्पना आहे. सभापती महोदय, राज्याचा कृषी मूल्य आयोग कापसाला सोयाबीनला सुचवलेला हमीभाव स्वीकारलेला नाही. कापूस सोयाबीन पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांची दयनीय अवस्था, हमीभाव दिला जात नाही अशा प्रकारच्या तक्रारी काही सन्माननीय सभासदांनी केलेल्या आहेत. केंद्र शासनाकडून जाहीर करण्यात येणाऱ्या किमान आधारभूत किमती या सर्व राज्यांना विचारात घेऊन करण्यात येतात. त्यामुळे राज्य शासनाने केलेल्या शिफारस किमती व केंद्र शासनाकडून जाहीर करण्यात येणाऱ्या किमान आधारभूत किमती यामध्ये काही प्रमाणामध्ये तफावत असू शकते. शेतमालाच्या किमान आधारभूत किमती जाहीर करणे ही बाब केंद्र शासनाच्या अखत्यारीतील आहे. कापूस व सोयाबीन या पिकाचे किमान आधारभूत किमती जाहीर केलेल्या असून विक्री हंगाम निहाय प्रस्तावित केलेल्या शिफारस किमती व जाहीर किंमत दर्शवणारा खाली तक्ता या ठिकाणी दिलेला आहे. कापूस जो लांब धाग्याचा आहे तो दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शासनाने नऊ हजार सहाशे चौतीस कोटी रुपये रुपयाची शिफारस केली होती, पर परंतु केंद्र शासनाने जाहीर किमान आधारभूत किंमत ही सात हजार पाचशे एकवीस रुपये ठेवलेली आहे. आणि आता यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीसला लांब धाग्याचा कापसाची दहा हजार पाचशे एकोणऐंशी राज्य शासनाने केलेली शिफारस होती. केंद्र शासनाकडून जाहीर किमान आधारभूत किंमत ही आठ हजार एकशे दहा रुपये या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. सोयाबीनमध्येही चोवीस पंचवीसमध्ये सहा हजार नऊशे पंचेचाळीस शासनाने शिफारस केली होती, परंतु केंद्र शासनाने चार हजार आठशे ब्याण्णवमध्ये तो दर या ठिकाणी निश्चित केलेला आहे. त्याचप्रमाणे पंचवीस सव्वीससाठी सात हजार सत्याहत्तर आम्ही या ठिकाणी राज्य सरकारने शिफारस केली होती आणि केंद्र सरकारने मात्र पाच हजार तीनशे अठ्ठावीस अशा प्रकारचा दर या ठिकाणी जाहीर केलेला आहे प्रति क्विंटल. त्यामुळे महाराष्ट्रात फक्त लांब धागा कापसाचे उत्पादन होते, मध्यम धाग्याचे उत्पादन होत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे हे दर केंद्र सरकारने या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. त्यामुळे त्यामध्ये राज्य सरकारने शिफारस केलेल्या या किमती आहे या निश्चितपणे जास्त आहेत, परंतु केंद्राने या संपूर्ण किमती ग्राह्य धरत असताना देशाचा पूर्णपणे अभ्यास डोळ्यासमोर ठेवून त्या किमती जाहीर करतात. त्या दृष्टिकोनातून त्यांनी जाहीर केलेल्या किमती आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना देत असतो. विमा कंपनीचे साठेलोटे होते म्हणून पीक विमा एक रुपयात केला, शेतकऱ्याला फायदा झाला नाही, विमा कंपनीला झाला, विमा कंपनीला दहा हजार कोटीचा फायदा झाला. या असाही या ठिकाणी काही सभासदांनी मांडलेले आहे आणि ही गोष्ट खरी आहे की विमा कंपनीला जास्त फायदा झाला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही केंद्र शासनाची योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात खरीप हंगाम दोन हजार सोळापासून राबविण्यात येत आहे. सन दोन हजार सोळा सतरा ते सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एकूण त्रेचाळीस हजार दोनशे एक पॉईंट तेहतीस कोटी इतक्या रकमेचा विमा हप्ता जमा झालेला असून शेतकऱ्यांना दिलेल्या नुकसान भरपाईची रक्कम ही बत्तीस हजार सहाशे एकोणतीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी जी एकूण विमा हप्त्याच्या शहात्तर टक्के इतकी आहे. राज्यातील शेतकऱ्यांना प्रतिवर्षी चार हजार ऐंशी कोटी इतकी विमा नुकसान भरपाई मिळाली. विमा कंपन्यांना सात हजार एकशे त्र्याहत्तर कोटी इतका नफा झाला असून विमा कंपन्यांनी तेवीसशे बावीस पॉईंट एकसष्ट कोटी शासनाला परतावा या ठिकाणी दिलेला आहे. पीक विमा मंजूर झाल्या झाल्यावर दहा दिवसात खात्यात पैसे जमा करावा लागतो. दोन हजार तेवीस चोवीसचा खरीप रब्बीचा विमा अजून शेतकऱ्यांना खात्यात जमा नाही. आज दोन हजार तेवीसचा खरीप सत्याहत्तर कोटी पीक विमा हा येणं अजून बाकी आहे. तेवीस चोवीसचा रब्बीचा पीक विमा बाकी आहे. त्यानंतर तेवीस दोन हजार तेवीस व रब्बी खरीप दोन हजार तेवीस व रब्बी दोन हजार तेवीस चोवीसमधील एकूण दोनशे बासष्ट पॉईंट सत्तर कोटी विमा नुकसान भरपाई प्रलंबित असून त्याचे वाटप प्रगतीपथावर आहे. खरीप दोन हजार चोवीसचा चारशे कोटीचा पीक विमा बाकी आहे. राज्याने एक हजार पंधरा कोटी अजून पीक विम्याचे भरले नाही, म्हणून विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पैसे दिलेले नाही. राज्याचा हप्ता लवकरात लवकर आठ दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी विमा कंपनीला भरण्यात येईल आणि त्यानंतर लगेच ते शेतकऱ्यांना पैसे अदा करण्यासाठी शासन त्या ठिकाणी डीबीटीच्या मार्फत प्रयत्न करेल. पंधरा दिवसाच्या आतमध्ये शासनाकडून सर्व शेतकऱ्यांना विम्याची रक्कम जाईल अशाही काही शेत काही सभासदांनी या ठिकाणी माहिती दिली आहे. त्याप्रमाणे मी माहिती घेतली असता त्या प्रकारचं मी सभागृहाला आश्वासित करतो. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील राज्य शासन विमा हप्ता एक हजार अठ्ठावीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी विमा कंपन्यांना वितरणाची कार्यवाही या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. त्यामुळे अशा प्रकारे कुठल्याही शेतकऱ्या शेतकरी हा पीक विम्यापासून वंचित राहणार नाही यासाठी शासन निश्चितपणे काळजी घेईल. चार ट्रिगर ऐवजी एक ट्रिगर का केला, राज्याचा व केंद्राचा वाटा समान असताना हा बदल का केला, असा एक प्रश्न आमच्या सन्माननीय सदस्यांनी विचारलेला आहे.
सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयात पीक विमा देण्याचा निर्णय झाल्यापासून या योजनेचा गैरप्रकारे फायदा घेण्याचे प्रमाण वाढल्याचे मोठ्या प्रमाणात निदर्शनास आले. विमा कंपन्यांच्या कार्यपद्धतीबाबत शेत देखील शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. त्यामुळे सर्वसमावेशक पीक विमा योजनेत बदल करून पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामध्ये पेरणी न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान व मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती या चार वैकल्पिक जोखीम बाबी वगळून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई या अनिवार्य जोखीम बाबीचा समावेश आहे. पीक विमा योजना बंद करण्यात आल्यासंदर्भात अनेक शेतकऱ्यांनी, अनेक सभासदांनी या ठिकाणी त्यांच्या भाषणात मांडलेलं आहे. परंतु पीक विमा प्रधानमंत्री पीक विमा योजना ही केंद्र शासनाची योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात खरीप हंगाम दोन हजार सोळापासून राबविण्यात येत आहे. ही योजना बंद करण्यात आलेली नाही. दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सुधारित पीक विमा योजना राबविण्यात आलेली आहे. त्यामध्ये ट्रिगर वर.